Deepak Warkhade blue costume, Deepak Warkhade Navi Mumbai blue costume. Side पंच, आखाडा प्रमुख, वेळ अधिकारी लक्ष द्या. रंगी रंगला श्रीरंग, अवघाची रंग एक झाला, अशी ही कुस्ती आहे.
बाथरूम आहे क्या?
कलाजंग मारण्याचा प्रयत्न आणि 2 गुणांची कमाई. 2016च्या रिओ ऑलिम्पिकला 118 खेळाडूंचा संघ गेला होता. कुठल्याही खेळात पदक नव्हतं. साक्षी मलिक या महिला पैलवानानं अशक्य ते शक्य करत कांस्य पदकाला गवसणी घातली आणि भारतीय तिरंगा झेंडा अभिमानानं डौलू लागला. भारताचं राष्ट्रगान रिओ मध्ये गायलं गेलं ते या कुस्तीमुळे. हो, संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्ट्यूमचे गोविंद खडे हे पैलवान विजयी.
गोविंद.
मेडिकल डॉक्टर, थोडं पैलवानाला इजा झाली आहे.